श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कशा आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नेहमीच निस्वार्थ भावनेची असावी. जिथे कोणत्याही प्रकारचा स्वार्थ नाही तिथे श्री स्वामी समर्थ असे चमत्कार करतात की खूप लोकांना अविश्वसनीय वाटतात. त्याचबरोबर जे लोक स्वामींच्या सेवेमध्ये आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांना असे चमत्कार अविश्वसनीय वाटत नाहीत, कारण त्यांना माहीत असते की स्वामींसाठी कोणतीच गोष्ट अशक्य नाही. जे भाग्यात नाही ते सुद्धा स्वामी देत असतात. म्हणजे जे अशक्य आहे ते सुद्धा स्वामी शक्य करून दाखवत असतात. असे खूप सुंदर सुंदर उदाहरणे किंवा त्यांनी आलेले अनुभव स्वतः अनुभवलेले असतात किंवा त्याचबरोबर दुसऱ्या ताई दादांचे अनुभव देखील त्यांनी ऐकलेले असतात. आणि त्यां त्याचबरोबर त्यांचा स्वामींवर एवढा विश्वास असतो की स्वामी कोणतीही लीला, कोणतेही चमत्कार करायला हे नेहमीच काहीही चमत्कार हे करत असतात. त्यामुळे त्यांचा स्वामींवर तेवढाच विश्वास असतो. तर खूप सुंदर सुंदर स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात आणि तसेच स्वामी आपल्या भक्तांच्या पाठीशी देखील नेहमीच असतात. त्याचबरोबर स्वामींची भक्ती करण्यासाठी खरोखरच भाग्य असावे लागते, कारण ज्या लोकांचे खूप मोठं पुण्याई आहे किंवा त्यांचं नशीब खूप भाग्यवंत आहे अशीच लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. मग या जन्मीची असो किंवा पूर्वजन्मीची पुण्याई, तीच लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ हे स्वतः आपल्या भक्तांचे निवड करत असतात आणि तीच लोक स्वामींच्या सेवेमध्ये येत असतात. नाहीतर तुम्हीच विचार करा, ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं पुण्य प्रत्येकाच्याच वाट्याला नाही. अशी काही लोकं आहेत की त्याच लोकांच्या वाट्याला श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्याचं भाग्य आलेलं आहे. आणि अशाच एका भाग्यवंत ताईंचा मी आज आपणा सर्वांबरोबर अनुभव शेअर करणार आहे. या ताईंचा त्या ताईंचं नाव हे मीनाक्षी वार्डे आहे आणि त्या राहणाऱ्या गिरगाव येथील आहेत. त्या ताईंचे दोन अनुभव आपल्या चॅनलवरती शेअर झालेले आहेत आणि त्या ताईंचं वय हे सत्तर वर्ष आहे. आणि जसं त्यांचं वय आहे त्या पद्धतीने जेव्हा त्या बोलतात त्या त्या बोलण्यावरून त्यांना असं वाटत नाही की त्यांचं वय एवढं असेल. एवढ्या म्हणजे स्वच्छंद मनाच्या आणि त्याचबरोबर एकदम लहान निरागस हास्य जसं असतं लहान मुलांचं त्या पद्धतीनेच एवढा सुंदर आणि त्यांच्याशी बोलताना लगेचच मूड चेंज होत असतो. असं म्हणजे त्या ताईंचा स्वभाव खूप सुंदर आहे. तुम्हाला देखील पुढे ऐकायला भेटणारच आहे. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी खूप सुंदर सुंदर अनुभव तर दिलेले आहेतच, तर त्याचबरोबर त्यांचं सत्तर वर्षे वय असून सुद्धा त्यांचं शरीर तेवढंच स्वामींच्या कृपेने सुंदर आणि तेवढंच मजबूत सदृढ देखील आहे. चला तर मग त्या ताईंच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणकोणते अनुभव दिलेले आहेत आणि आता त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केलेला आहे, चला तर मग जाणून घेऊया त्या ताईंच्या शब्दामध्ये. ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
Hello hello. हां.
श्री स्वामी समर्थ.
<laughs> हॅलो हॅलो, मीनाक्षी वार्डे बोलते.
हो, आवाज आला की ओळखू.
<laughs> गिरगावातनं बोलते, गिरगावातनं.
हा हा हा.
हा, फोन म्हणजे माझे अनुभव शेअर करत आहे.
अरे वा, तुम्हाला अनुभव आला आता.
<laughs> अनुभवाला म्हणजे मला ना माझ्या जागेचं सर्टिफिकेट एवढे दिवस मिळत नव्हतं.
हा.
हो, अहो बीएमसी मधून येत नव्हतं, किती खटपट केली.
होय.
हो, आणि मग आता गुरुवारी सर्टिफिकेट आलं भावींचे.
अरे वा.
मी स्वामी मी मठात जाऊन सांगितलं की स्वामी माझं सर्टिफिकेट येऊ द्या हो, तर गुरुवारी आलं, गुरुवारी.
अरे वा, गुरुवारी आलं.
हो, गुरुवारी आलं. आणि स्वामींची मी जे आमच्या स्वामींचा सप्ताह चालू आहे ना,
हा हा.
सप्ताह चालू होता आतापर्यंत कांदेवाडी.
हो हो हो, कांदेवाडी मठ.
हा हा, सप्ताह चालू होता तेव्हा मी पारायण केलं.
किती दिवसाचं?
हा, अकरा दिवसाचं
हम्म हम्म.
पारायण केलं. आणि मग मी त्या हे आपले तारक मंत्र अकरा वेळा बोलली.
हा हा.
हा, आणि मग अकरा वेळा जप केला.
हा.
आणि स्वामींची सगळं म्हणजे मांडणी केली आणि स्वामींची अशी सेवा केली. आणि स्वामी चरित्र सारामृत अकरा वेळा पारायण केलं.
अरे वा.
<laughs> तर मला ती सेवा त्यांनी दिली.
अरे वा. <laughs> भरपूर सेवा केली यावेळेस.
<laughs> आणि आणि त्या पारायणच्या पोटीवर ना एक पाखरू अगदी भयानक धावत होतं.
बापरे.
हो, ते पोटीवर म्हणजे एवढं पाखरू होतं बारीक, पण ते सारखं धावत होतं मी वाचेपर्यंत.
फुलपाखरू?
हा, एवढं एवढं छोटंसं पाखरू होतं, फुलपाखरू नाही, पण ते पोथी वाचल्यावरच येत होते तिथे.
अरे वाह! तुम्ही एवढा सेवा करताय म्हटल्यानंतर अ, स्वामी प्रसन्न झाले असतील तुमच्यावर.
हा, म्हणजे प्रसन्न म्हणजे काय, अतिशय प्रसन्न. आणि स्वामींचे जे अनुभव ऐकते ना ताई, ते मी कोण घाणेरडे अनुभव ऐकत नाही, कारण का स्वामींना कोण वाईट पण बोलतात हो.
हां. हां, हां, हां. नाही आपण आपले आपण आपलं मन शुद्ध ठेवायचं.
काय काय
बाकीच्यांना बोलायचं त्यांना बोलून द्यायचं.
ना, पण मला नाही आवडत ताई ते फोन, म्हणजे स्वामींना का वाईट बोलायचं.
हो ना, नाही बोलायचं. त्यांनी काय केलंय तुमचं असं नाही का?
अहो अहो स्वामी एका हाकेला धावणारे आहेत,
हो, हो, हो.
दोन हाका मारायला लागत नाही.
हो, हो. आणि ज्यांना अनुभव आलाय त्यांनाच माहीत आहे ना.
अहो सांग म्हणजे एवढे मी अनुभव स्वामींचे ऐकते ना तर माझं हृदय भरून येते.
हां, हां, हां. तसे
एवढे एवढे अनुभव मी रोज फोनवर ऐकते.
तसे स्वामींचे चमत्कारच असतात ना ताई.
वा, अहो काय काय स्वामींनी केलंय भक्तांसाठी.
हो ना, आपल्या चॅनलवर बघा बरं किती सुंदर सुंदर अनु
हो हो, सुंदर अनुभव, एवढे सुंदर अनुभव आहेत ना, खरंच माझं हृदय भरून येतो ताई.
<chuckles> आणि
<laughs> अहो मी <laughs> अहो मी दिवसा आता सकाळी ना सात आठ वाजल्यापासून ते अकरा वाज दहा वाजेपर्यंत अनुभवच मी वाच मी अनुभवच बघते स्वामींचे.
अरे वाह! <chuckles> स्वामींनी स्वामींनी
मला खूप स्वामी <laughs> मला स्वामी हा बोला बोला.
स्वामींनी चांगलंच सेवेमध्ये घेतलं. एकदम मन तुमचं तुम्ही हसले हसलेच मी ओळखलं. अरे वाह! या म्हटलं त्या ताई आहेत.
अहो <laughs> असा म्हणजे काय, स्वामींना जर एक दिवस नाही ना बघितलं तर मला झोप नाही लागत.
अरे वाह! <chuckles>
हो, मी रोज सकाळी उठलं, आंघोळ केली की स्वामींच्या मठात जाते
दररोज?
रोज.
अरे वाह!
माझी माझ्या बिल्डिंग मधून स्वामींचा मठ दिसतोय.
हो, तुम्ही सांगितलं होतं अगोदरच.
हा, मी मी सोळाशे तीन सोळाशे तीन वर आहे, सोळावं मजला.
हां, हां, हां.
हा, का म्हणजे गिरगाव गिरगाव.
हो, हो. मी आहे माझ्या लक्षात ताई तुम्ही.
हा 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 हा
तुमचं वय सत्तर वर्ष आहे.
हो तसं. आणि मग माझं मी काय स्वामींना सांगितलं ना, माझं स्वामी सगळं ऐकतात.
अरे वाह! ऐकणारच ना तुम्ही एवढी सेवा करताय म्हटल्यानंतर.
<laughs> अहो आता एक दिवस स्वामींना आज सांगितलं तर उद्या मला सगळं माझं एक आता ऐकतात. माझे मुलं नातवाचं लग्न जमत नव्हतं तरी पण स्वामींना सांगितलं त्याला एखादी सुंदर मुलगी फोनवर दाखवा आणि ती त्याला पसंत, म्हणजे ते माझा नातू अमेरिकेला आहे,
हं. हां, हां, हां.
ते मी बोललो ना विजा आला नाही, ते पण तुम्हाला शेअर कर.
हो, हो. हां. हो, हो. झालाय ना आपला अनुभव शेअर तो वीज झाला गुरुवारी.
हा हा ते हा हा तो हा शेअर केला तो.
हं.
त्या नातवाचं लग्न पण जमवलं स्वामींनी.
अरे वाह!
हा आणि एकदा लग्न जमलं होतं की ती पायलट होती पोरगी, पायलट.
पायलट होती एरोप्लेनची, विमानाची.
हा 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 पायलट होती, पण त्या मुलीचं बरोबर मुलगी नव्हती म्हणून आम्ही ते नाही केलं. मग आता त्यांनी लग्न जमलंय, कारण स्वामींना सांगितलं दुसऱ्या दिवशी स्वामींनी मला तो अनुभव दाखविला.
अरे वाह! म्हणणार आता माझ्या स्वामी भक्तांनी सांगितलंय माझ्या नातवाला मुलगी बघा म्हटल्यानंतर स्वामींनी पटकन बघितली.
हा बघितले हो. आणि स्वामींनी सा दाखवल्या. मी स्वामींना सांगते ते स्वामी माझं ऐकतात.
अरे वाह! खूप छान आहे ना मग ताई तुम्ही.
हो हा. आणि अहो आम्ही मठात ते झा याचा औदुंबराचं झाड असतं बघा, त्याला अकरा प्रदक्षिणा घालते गुरुवारी.
हां, हां. अरे वाह!
आणि मी दूध साखर पाणी घालते,
हां, हां, हां.
दूध साखर पाणी घालते, अकरा प्रदक्षिणा घालते, अकरा रुपये ठेवते आणि दत्त श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबरा अकरा वेळा जप करते.
अरे वाह! भरपूर सेवा करताय ताई तुम्ही.
हा
एवढं वय झाल्यानंतर कोण एवढं सेवा करतं सांगा बरं, तुम्ही किती सेवा करताय?
हा हा आणि दर गुरुवारी मी जाते आणि स्वामींना सा सांगितले की मी ही सेवा असेपर्यंत करणार,
हं. अरे वाह! आता स्वामी स्वामी एवढे तुमच्या ऐकायला लागल्यानंतर तुम्ही सेवा कशी सोडणार सांगा बरं, तुम्ही पण करतच राहणार.
मी असे जिवंत. वा अहो स्वामी जर आपल्यासाठी करतात तर आपल्याला नको का त्यांच्यासाठी करायला?
हो ना.
हो मग एवढं स्वामी आपल्याला दिलं तर आपल्या त्याचे डब्बल आपण करायला पाहिजे.
हो ना, हो ना. आणि तुमची सेवा पण भरपूर आहे ना ताई.
हो हो ना. भरपूर म्हणजे काय, मी स्वामींचा आणि दत्त दत्त दिगंबर स्वामींचा अकरा अकरा वेळा जाऊन मठ मठात मी अकरा अकरा वेळा जप करते.
हां, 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 हां.
हा आणि अकरा प्रदक्षिणा घालते, अकरा रुपये ठेवते दर गुरुवारी.
हां, हां, हां.
हा आणि आता ना ताई एकदा मी ना अशी प्रदक्षिणा घालताना एकदम पाय सटकला तर पडली.
अरे बापरे! हां.
पडली तर मला काहीच नाही लागलं, सगळ्या बायका उठवायला आल्या पण माझे काही लागलं नाही.
आपल्याबरोबर स्वामी आहेत ना ताई, त्याच्यामुळे तुम्हाला काहीच लागलं नाही.
आहे हो. नाही म्हणजे पाऊस पडला होता, चिकट झालं होतं.
हां, ओल्यामुळे घसरला असता.
हा ना घसरला पण माझे काही लागलं नाही.
अरे वाह!
म्हणजे स्वामींनीच ना मला उठवलं.
हो, हो. म्हणजे काही होऊच दिलं नाही ना तुम्हाला स्वामींनी.
हा हो स्वामी मला काही लावलं नाही. मी चटकन उठली आणि सगळ्या बायका हसायला लागल्या, बोलतो बाई ब बोलतो एवढी पंच माझं सत्तर वय आहे.
हो, हो, हो. आहे की माहीत.
हा हा माझं वय सत्तर आहे.
आणि एवढं वय झालं तरी तुम्ही बघा किती सेवा करताय ताई.
अहो मी आशेपर्यंत मला स्वामी नेतात हो मठात.
हां, हां, हां.
मला स्वामींना सांगितले, मी कुठं गेलो का स्वामींना सांगून जातो.
हां, हां, हां.
बरोबर आहे ना?
हो, हो, हो. तर स्वामी आपले आहेत म्हटल्यानंतर सांगितलंच पाहिजे ना.
हा हा आणि स्वामींना गेल्यावर मठात पहिले हाक मारते स्वामींना.
अरे वाह! <chuckles> स्वामी म्हणणार का <chuckles> स्वामी लगेच म्हणणार माझा आवडता भक्त आला वाटतं लगेच.
आणि स्वामींना
<chuckles>
नाही, स्वामींना हाक मारते, दत्त दिगंबरा पण हाक मारते आणि जात येताना पण सांगते मी स्वामी जाते म्हणून
अरे वाह! म्हणजे स्वामींना आल्यानंतर सांगताय, जाताना सांगताय. हां.
सांगता. हा, मग स्वामी खुश
त्यामुळे स्वामी तुम त्यामुळे स्वामी पण खुश आणि ते ऐकायला लागले तुमचं सगळं.
खुश. माझं सगळ्यां सगळं ऐकतात स्वामी.
<chuckles> हो ना, हो ना.
हा हो, मी स्वामींना सांगितलं आता आलं नव्हतं सर्टिफिकेट, स्वामींना बाबा सांगितलं स्वामी माझे प्रगट दिनाच्या दिवशी, आणि प्रगट दिनाच्या दिवशी सर्टिफिकेट आलं.
अरे वाह!
हो, आणि तो आला ना माणूस, तो माणूसाला मी स्वामी म्हणून समजलं, त्याला गंधाचा टिळा लावला, त्याला द्राक्ष दिली, त्याचे नमस्कार केला.
अरे वाह!
म्हणजे तो स्वामीच आले ना माझ्या घरी.
हो ना, हो ना.
हा, स्वामी आले माझ्या घरी, म्हणजे त्याला परत नाही पाठवायचा, त्याला मी तो घे द्राक्ष दिली, त्याचे टिळा लावला, त्याचे नमस्कार केला.
अरे वाह! म्हणजे अतिथीचा पण सत्कार केला ना तुम्ही.
हा, आणि आमच्या सोसायटीमध्ये कोणाचं सर्टिफिकेट आलेलं नाही अजून.
अरे बापरे! तुमचंच एक तुमचंच फक्त आलं.
<laughs> अहो बीएमसी मधून यायचं होतं ते, बीएमसी मधून,
हां, हां. ते कशाचं सर्टिफिकेट होतं?
बीएमसीचं माझ्या घराचं सर्टिफिकेट, माझ्या नावाचं.
अरे वाह!
हा, आणि माझ्या स्वतःच्या नावाचं सर्टिफिकेट बीएमसी मधून आलं.
हां, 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 हां. आणि अजून कोणाचंच आलं नाही, फक्त तुमचंच आलं.
म्हण माझं आलं आणि मला तेवढा अनुभव स्वामींनी दाखवला.
अरे वाह!
म्हणजे तो अनुभव शेअर करा.
हो, हो. करणार ताई, नक्कीच करणार.
हा हा.
अहो तुमचा
आणि मी माझं ना माझं ना स्वामींना खूप प्रेम आहे स्वामींच्यावर.
हं. आहेच ना, तुम्ही एवढं निरागस हसताय, बोलताय, त्याच्यावरूनच समजतंय ना.
हॅलो. <laughs> आणि स्वामींना स्वामींकडे गेलो ना की मला घरी नाही हो मठातून येऊच वाटत ताई.
<chuckles> स्वामीमय झाला तुम्ही.
<laughs> एकदा मठा नाही मठात गेलो ना का मला घरी नाही येऊच वाटत.
हां, हां. स्वामीमय झाला ना तुम्ही.
हो, मग स्वामी माहिती का मला वाटते घरी येऊच ना, मला जेवण पण नको.
अरे वाह! <chuckles>
<laughs> स्वामींना सांगते तुमच्याकडे बघत बसावं आनंदाने, प्रेमाने, श्रद्धेने, भावनेने.
<chuckles> हो, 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 हो.
बरोबर आहे ना ताई?
अगदी
हो, आणि मी मी स्वामींना सांगितलं फक्त सुखी ठेवा, मला काही नको.
अरे वाह! आणि त्यांनी तुम्हाला खूप खुश ठेवलंय ताई.
खुश ठेवले आणि माझे नातवाचे पाठी उभे राहा.
हो, हो, हो. अगदी तुम्ही सांगाल ते काम.
मी सांगितलं हा हा माझी नातवाची आहे, तुम्ही आई आहात स्वामी, तुम्ही माझी आई नातवाची, तिच्या त्याचे आई बाबा भयानक लांब आहेत.
अच्छा, कुठे ते बाहेर आहेत का?
हा, तो अमेरिकेला आहे माझा नातू.
हां हां हां.
हा, मी बोललो नाही, मी आता मी म्हणजे त्याचा विजा आला नव्हता तेव्हा तुम्हाला सांगितलं ना की स्वामींनी हा गुरुवार गुरुवारी विजा आला.
हो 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 हो. हो ना. तुमचे तुमचे हो हो हो.
हा हो
तुम्ही दोन अनुभव शेअर केले ताई, आता तिसरा अनुभव आहे.
हा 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 म्हणजे तसे गुरुवारी सांगितलं तर दुसऱ्या गुरुवारी विजा आला.
हां हां. तुमचा आवाज हॅलो म्हटल्या म्हटल्या लगेच माझ्या लक्षात आलं.
हा.
तुमचा आवाज माझ्या डोक्यात परफेक्ट बसलाय. तुम्ही खूप गोड गोड बोलता.
<laughs> आणि काय झालं माहिती आहे, स्वामींचं जे आपण बोलतो ना ते हसत मुखाने बोलायचं.
हो ना, हो ना. आणि तुम्ही हसता ते खरोखर खूप छान हसता. त्याच्यामुळे लगेच माझ्या लक्षात बसलं, म्हटलं ह्या मीनाक्षी ताई आहे.
<laughs> आणि स्वामी काय बोलतात, आनंदी राहायचं.
हो ना, हो ना. आनंदी राहायचं.
हो, आनंदी राहायचं आणि जो काय तुम्ही कराल तो थोडं करा पण शांततेने करा.
हो ना, हो ना. आणि तुम्ही एवढं सुंदर बोलताय ना, मला तर असं वाटतं की हेच राज आहे तुमचं.
हा.
सत्तर वर्ष वय झालं तरी अजून वाचताय, चालत जाताय, एवढं तुम्हाला दिसतंय.
अरे अहो मी आत्ता मी आत्ता गुरुवारी एकादशी आहे बघा.
हो हो आहे.
हा, दर दोन महिन्यांनी मी भजनाला जाते मठात अकरा वाजेपर्यंत.
अरे वा.
हा, आणि गुरुवारी आरतीला जाते.
बघा किती सेवा करताय तुम्ही.
हा, पण माझी स्वामींना सेवा आहे ना ती सांगितलं मी आशेपर्यंत करणार पण नेम पाळून करणार.
हां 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 हां.
सुवे सुतक आलं तर मी जाणार नाही.
हां हां हां. <laughs>
हा, सुये सुतक आलं तर मी मठात जाणार नाही.
हां हां हां.
आपल्याला सुये सुतक असलं तर मठात जायचं नाही.
हां हां हां. अच्छा अच्छा.
माहिती आहे ना तुम्हाला? हां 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 बरं चला, तुम्ही सुखी राहा.
हो हो. खर हो हो.
हॅलो, तुम्ही पण हा बरं बरं ओके ओके.
Thank you, आभारी आहे. <laughs> हा, उद्या अनुभव शेअर करते मी.
हां
हा.
हा चालेल चालेल करा.
हा, श्री स्वामी समर्थ.
मग स्वामी.
मित्र आणि मैत्रिणींनो, बघा या मीनाक्षी वार्डे या ताईंचा अनुभव किती सुंदर होता. सत्तर वर्ष वय झालेलं असून सुद्धा एवढा तजेलदारपणा, एवढं स्पष्ट बोलणं आणि एवढं सुंदर बोलणं ही काही साधी गोष्ट नाही. त्याचबरोबर एवढी सेवा करणं आणि स्वामींनी एवढे सुंदर सुंदर अनुभव देणं, खरोखरच खूप सुंदर बोलणं, हसणं हे देखील आहे आणि स्वामींनी अनुभव दिलेले देखील खूप सुंदर सुंदर अनुभव आहेत. जेव्हा एखादा व्यक्ती मनापासून स्वामींची भक्ती करतो ना, तर त्याच्या आयुष्यामध्ये असे सुंदर सुंदर क्षण हे येतच असतात. कारण ज्या भक्ताने स्वामी सेवेचा मार्ग पकडलेला आहे त्याच्या संपूर्ण आयुष्याचा भार हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ चालवत असतात. तर खरोखर या ताईंचा अनुभव खूप सुंदर होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा स्वामी अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य तुम्हालाच मिळणार आहे. त्यामुळे तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव नक्की शेअर करायचा आहे, कारण ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी तुम्हाला अनुभव दिलेला आहे. आता तुमचे कार्य आहे की तुम्हाला दिलेला अनुभव पुढे शेअर करायचा आहे. आणि त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन स्वामीमय करून टाकायचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर तुम्ही शेअर करायचा आहे. त्यामुळे तुमचा अनुभव ऐकून खूप लोकांना मदत देखील होत असते. कधी कोणाचं कोणतं संकट आहे यावरून देखील आप-, प्रत्येकाला वाटतं की आपल्यासारखं दुसरं कोणाला संकट नाही, परंतु तुमचे संकट ऐकल्यानंतर किंवा तुम्ही केलेली सेवा ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते. त्यामुळे तुम्हाला आलेला अनुभव तुम्ही शेअर करायचा आहे आणि खूप लोकांना मदत देखील करायची आहे. तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मनापासून मी तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करत राहा. नामस्मरणामध्ये खूप मोठी ताकद आहे, त्यामुळे तुम्ही स्वामींचं नामस्मरण करत जा. नाही कोणती सेवा जमली तरी देखील हरकत नाही, स्वामींचा जप करणे ही देखील खूप मोठी सेवा आहे आणि त्यासाठी कोणत्याही प्रकारच्या नियम अटी काहीसुद्धा नाही. तुम्ही काम करत करत किंवा प्रवास करत करत सुद्धा तुम्ही स्वामींचा जप करू शकता. त्यामुळे तुम्ही स्वामींची सेवा नामस्मरण करायचं आहे. तर पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.